नमस्कार, आजच्या सत्य घटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई उपनगरात राहणाऱ्या मुलीला भेटून पारू आजी गावाकडे जाण्यास निघाल्या. शहरापासून 40 किलोमीटर लांब असणाऱ्या गावात जाण्यासाठी पारू आजीला राज्य परिवहन महामंडळाची बस किंवा खाजगी टॅक्सीचाच आधार होता. मात्र दुपारी बस स्टँडवर कोणीच प्रवासी नव्हता किंवा बस टॅक्सी देखील आली नाही. पारू आजी बसची वाट बघून कंटाळली. असाच अर्धा तास वाट पाहण्यात गेला. त्याचवेळी दुचाकीवरून एक तिशीतला युवक आजीजवळ आला. आजी, कोणत्या गावाला जायचं असं त्या युवकाने विचारले. पारू आजीनेही कोणतेही आढेवेढे न घेता गावचे नाव सांगत बसची वाट पाहत असल्याचे सांगितले. युवकाने दुचाकी रस्त्याच्या बाजूला लावत पारू आजीसोबत गप्पा मारायला सुरुवात केली. गप्पांच्या ओघातून पारू आजीकडून गावची आणि गावातील नातेवाईकांची माहिती घेतली. त्यानंतर पारू आजीनेच सांगितलेल्या ओळखीचे लोक आपल्याही ओळखीचे असल्याचे युवकाने सांगितले. गप्पांच्या ओघात युवकाने पारू आजीला गावाला सोडण्याचे सांगत दुचाकीवर बसवले. त्यानंतर शहराबाहेर पडताच युवकाने आडवाटेला गाडी थांबवत पारू आजीला उतरण्यास सांगितले. आजी खाली उतरताच युवकाने आजीच्या गळ्यातील आणि हातातील सोन्याचे दागिने ओरबडण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या या प्रकाराने पारू आजी गोंधळली. तिने विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र युवकाने तिला धक्काबुक्की करून तिच्याकडील सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. पारू आजीने कसेबसे घर गाठले. त्यानंतर हकीकत सांगितल्यानंतर नातलगांनी तिला पोलीस ठाण्यात नेत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास सुरू केला. संशयिताचा शोध सुरू झाल्यावर दुसऱ्याच दिवशी याचप्रमाणे पुन्हा एका वृद्धेस लुटल्याचा प्रकार उघडकीस आला. घडलेला प्रकारही सारखाच असल्याने संशयित एकच असल्याचा पोलिसांना अंदाज आला. त्यानंतर पोलिसांनी रेखाचित्र तयार केले. जवळच्या सर्व पोलीस ठाण्यात ते रेखाचित्र पाठवून संशयिताचा शोध सुरू केला. शोध सुरू असतानाच तिसऱ्या दिवशी पुन्हा त्याच ठिकाणाहून एका महिलेस लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटल्याचा प्रकार समोर आला. सलग 3 दिवस घडलेल्या या घटनांनी पोलीसही गोंधळून गेले. संशयित सराईत असल्याचे काही मिनिटातच गप्पांच्या ओघात महिलांकडून सर्व माहिती मिळवून पुन्हा त्याच माहितीच्या आधारे आपण सर्वांना ओळखत असल्याचे सांगत विश्वास संपादन करत असे. त्यानंतर लिफ्ट देण्याच्या बहाण्याने निर्जन स्थळी नेत लुटमार करत होता, हे पोलिसांच्या लक्षात आले. तसंच तीनही महिलांना ज्या ठिकाणी नेऊन लुटमार केल्यानंतर संशयित पसार झाला ते ठिकाण शहराबाहेरील फक्त 2च गावाकडे जात होते. त्यामुळे संशयित या 2 गावापैकीच एका गावातील रहिवासी असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला. पोलिसांनी चौथ्या दिवशी बसस्टॉपवर सकाळपासूनच सापळा रचला. सायंकाळच्या सुमारास दुचाकीवरून एक युवक बसथांब्यावर थांबला. त्याने तेथील महिलेशी संवाद साधण्यास सुरुवात केली. पोलिसांनी लागलीच त्याला घेरले. पोलिसांना पाहताच युवक गांगरला. पारुआजीने सांगितलेल्या वर्णनानुसार मिळताजुळता चेहरा असल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने गुन्हे कबूल केले. त्याचे नाव रामा वडर होते. त्याने 4 महिलांना लुटल्याची कबुली दिली. त्यापैकी 3 गुन्हे दप्तरी दाखल होते, तर एका महिलेस ग्रामीण भागात लुटल्याने पोलीस तपासात समोर आले.
नोकरी गेल्यानंतर बेरोजगार झाल्याने रामा कमी वेळेत जास्त पैसे कमवण्याचे स्वप्न पाहत होता. त्यानंतर त्याने महिलांना लुटण्याचा बेत आखला होता. पहिल्या दोन प्रयत्नामध्येच बक्कळ सोने मिळाल्याने रामाची भूक वाढली. त्यामुळे त्याने सलग 2 दिवस त्याच प्रकारे लुटमार केली आणि चौथ्या दिवशी अलगद जाळ्यात अडकला. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. कोर्टामध्ये केस सुरू होऊन त्याला 3 वर्षाची शिक्षा झाली. धन्यवाद.